आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. महायुतीतील मंत्र्यांच्या विरोधात धुळ्यात ठाकरे सेना आक्रमक. मंत्र्यांच्या विरोधात विविध पोस्टर झळकावत महायुतीच्या नेत्यांचा करण्यात आला निषेध. गेल्या अनेक दिवसांपासून विविध मुद्द्यांवरून महायुती सरकारला घेण्यासाठी विरोधी पक्ष चांगलेच आक्रमक झाले आहे. तर दुसरीकडे फडणवीस सरकारच्या मंत्रिमंडळातील भ्रष्टा भ्रष्ट मंत्र्यांविरोधात आता दुधात ठाकरे सेना चांगलेच आक्रमक झाले आहेत. महाराष्ट्रातील मंत्रिमंडळांमध्ये भ्रष्ट मंत्री असलेल्या गिरीश महाजन, माणिकराव कोकाटे, संजय शिरसाट, योगेश कदम यांच्यासह विविध वादग्रस्त आणि भ्रष्ट मंत्र्यांची फडणवीस सरकारने तात्काळ राजीनामे घ्यावेत यासाठी जोरदार आंदोलन करण्यात आले.
आंदोलन आहे, काय भूमिका?
शिवछत्रपतींच्या राज्यामध्ये महाराष्ट्र राज्याला कलंकित करणारे मंत्री, एक पत्ते खेळतो, दुसरा आईच्या नावाने बाया नाचवतो, तिसरा पैशाने भरलेल्या बॅगा बेडरूममध्ये ठेवून म्हणतो बापाचा पैसा आहे. हे सगळे कलंकित मंत्री जे आहेत. चौथा खानदेशातला गुलाबी महाजन, हनी ट्रॅपचा संबंध असणारा महाजन, यांच्या या कलंकित मंत्र्यांचे राजीनामे घेतले पाहिजे ही मागणी करण्यासाठी आज राज्यभर शिवसेनेच्या वतीनं आंदोलन. मागच्या आठ दहा दिवसापूर्वी राज्यपालांना भेटून अंबादास दानवे विरोधी पक्षनेते विधान परिषद यांच्या नेतृत्वाखाली राज्यपालांना निवेदन दिलं, काही परिणाम झालेला नाही. मुख्यमंत्र्यांना सांगितलं, काही परिणाम झालेला नाही. म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं रस्त्यावर येऊन या कलंकित मंत्र्यांचा, महाराष्ट्राला कलंकित करणाऱ्या मंत्र्यांचा राजीनामा मागण्याकरता आम्ही जनतेच्या मै दरबारात आलेलो आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.